नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या पवित्र ग्रंथाचे वाचन करीत आहोत. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. भगवान बुद्ध व त्यांचे समर्थक, उपभाग 1. बिंबिसार राजाचे दान. बिंबिसार राजा हा तथागतांचा फक्त सामान्य अनुयायीच नव्हता, तो त्यांचा परमभक्त आणि त्यांच्या धम्माचा एक प्रमुख आधार होता. उपासक झाल्यावर बिंबिसाराने विचारले, भिक्खू संघासह भगवंतांनी उद्या मजकडे भोजन घेण्यास माझे निमंत्रण स्वीकार करावे. तथागतांनी मूक राहून संमती दर्शविली. आपले निमंत्रण स्वीकृत केले गेले आहे असे समजल्यावर राजा बिंबिसार आपल्या आसनावरून उठला. त्याने तथागतांना अभिवादन केले आणि त्यांच्या भोवती प्रदक्षिणा घालून तो निघून गेला. रात्र संपताच बिंबिसाराने उत्तमोत्तम सिद्धता केली आणि वेळ होताच तथागतांना सूचना दिली, भगवान, भोजन तयार आहे. तथागतांनी 2 प्रहर होण्यापूर्वीच चीवर परिधान केले. उत्तरीय आणि भिक्षापात्रासह पूर्वजटिल भिक्खू समवेत त्यांनी राजगृहात प्रवेश केला. तथागत बिंबिसार राजाच्या महालात पोहोचले. तिथे गेल्यावर त्यांच्यासाठी व भिक्खू संघासाठी सिद्ध केलेल्या आसनावर ते बसले. बिंबिसार राजाने पंक्तीच्या प्रमुख स्थानी असलेल्या तथागतांना व उपस्थित भिक्खू वर्गाला स्वतःच्या हातांनी भोजन वाढले आणि तथागतांनी भोजन झाल्यावर आपले भिक्षापात्र धुवून स्वच्छ केले. तेव्हा बिंबिसार राजा त्यांच्याजवळ येऊन बसला. त्यांच्याजवळ बसल्यावर बिंबिसार राजा विचार करू लागला, तथागतांसाठी निवासाची जागा कुठे बरे निवडावी? गावापासून फार दूर नको आणि अगदी जवळही नको.
त्यांना भेटण्यास जाणाऱ्या लोकांना सोयीस्कर आणि सुगम अशी असावी. दिवसा गजबजलेली नाही अशी शांत, रात्री जनसंपर्कापासून दूर एकांतात आणि शांत जीवनासाठी अनुकूल अशी फार चांगली असावी. बिंबिसार राजाला मग आठवले, माझे स्वतःचे वेळुवन उद्यान गावापासून फार दूरही नाही आणि जवळही नाही, शिवाय येण्या जाण्यास सोयीस्कर आहे. बुद्ध प्रमुख असलेल्या भिक्खू संघास मी ह्या वेळुवन उद्यानाचे दान केले तर? मग राजा बिंबिसार याने पाण्याने भरलेले सुवर्णपात्र घेऊन भगवान बुद्धांना वेळुवनाचे दान देताना तो म्हणाला, आपण ज्याचे प्रमुख आहात त्या भिक्खू संघास माझे वेळुवन उद्यान मी दान देत आहे. तथागतांनी उद्यानाचा स्वीकार केला. त्यानंतर तथागतांनी प्रवचन करून बिंबिसार राजाला उत्साहित, आल्हादित आणि आनंदित केले व आपल्या स्थानावरून उठून ते निघून गेले. या प्रसंगानंतर तथागतांनी प्रवचन करताना भिक्खूंना सांगितले, भिक्खू हो, ह्या उद्यानाचा स्वीकार करण्यास मी तुम्हास अनुमती देत आहे. उपभाग 2. अनाथपिंडिकाचे दान. अनाथपिंडिकाने उपासकाची दीक्षा घेतल्यानंतर तो एकदा तथागतांकडे गेला. त्यांच्या उजव्या बाजूस आसनस्थ झाल्यावर तो म्हणाला, भगवान, आपणास माहीत आहे की धनधान्य समृद्ध आणि शांतपूर्ण अशा श्रावस्तीत मी वास्तव्य करीत आहे. तिथे महाराज प्रसेनजित अधिकारावर आहे. तिथे एक विहार बांधावा अशी माझी इच्छा आहे. आपण कृपा करून श्रावस्तीत यावे आणि विहाराच्या दानाचा स्वीकार करावा. तथागतांनी मूक राहून दान ग्रहणास संमती दिली. निराधारांचा मित्र आणि अनाथांचा आश्रयदाता असा तो अनाथपिंडक घरी परतताना राजकुमार जेताचे हरित वृक्षवाटिकांनी आणि निर्मल जलप्रवाहांनी परिपूर्ण असलेले उद्यान त्याच्या दृष्टीस पडले. तेव्हा त्याने विचार केला, हे रमणीय स्थान तथागतांच्या भिक्खू संघासाठी योजिलेल्या विहारासाठी अनुरूप आहे. आणि मग तो राजकुमाराकडे गेला आणि ते उद्यान विकत घेण्याची अनुज्ञा मागितली.
राजकुमार ते उद्यान विकण्यास तयार नव्हता. प्रथमतः त्याने नकार दर्शविला, पण अखेरीस त्याने फारच जास्त किंमत सांगितली. तो म्हणाला, या सर्व भूमीवर जर तू सुवर्ण मुद्रा पसरवशील तरच तुला ते मिळेल. अनाथपिंडिक आनंदित झाला आणि सुवर्ण मुद्रा पसरवण्यास त्याने सुरुवात केली. पण जेत म्हणाला, तू तसदी घेऊ नकोस, मला जमीन विकायची नाही. पण अनाथपिंडिकाने आग्रह धरला की आता एक वेळा त्याची किंमत तुम्ही ठरविल्यावर आणि मी ती किंमत देण्यास तयार असताना तुम्हाला ही जमीन द्यावीच लागेल. मध्यंतरी लोकात या असामान्य न्याय प्रकरणाची चर्चा सुरू झाली आणि राजकुमाराच्या कानी पडणाऱ्या गोष्टीत अनाथपिंडिकाच्या श्रीमंतीची तसेच प्रामाणिकपणाची आणि निष्ठेची हकीकत आली. म्हणून त्याने त्याच्या योजनेची चौकशी केली. तथागतांचे नाव ऐकताच विहाराच्या संस्थापनेत भाग घेण्यास तो उत्सुक झाला आणि फक्त अर्ध्या सुवर्णमुद्रा स्वीकारून तो म्हणाला, जमीन तुझी आहे, पण वृक्ष माझे आहेत. तथागतांच्या दानात माझा हिस्सा म्हणून ते वृक्ष मी अर्पण करीत आहे. विहाराचा शिलान्यास झाल्यावर अत्यंत सुंदर आणि अनुरूप अशा शिल्पकामाने त्याला सुशोभित करण्यात आले. ह्या विहाराला अनाथपिंडिकाचा जेतवनाराम अथवा थोडक्यात जेतवन असे नाव दिले गेले आणि अनाथपिंडिकाने तथागतांना श्रावस्तीत त्याचे दान स्वीकारण्यास पाचारण केले. तथागत कपिलवस्तूहून श्रावस्तीस त्यासाठी आले. तेव्हा जेव्हा तथागतांनी जेतवनात प्रवेश केला तेव्हा अनाथपिंडिकाने पुष्पवर्षाव केला आणि सुगंधित धूप जाळला. सोन्याच्या झारीतून तथागतांच्या हातावर उदक सोडताना तो म्हणाला, अखिल जगातील भिक्खू संघाच्या उपयोगासाठी हा जेतवन विहार मी आपणास दान देत आहे. तथागतांनी दानाचा स्वीकार करताना उत्तर दिले, सर्व अमंगलाचा नाश हो. ह्या दानाने दात्याचे आणि अखिल मानवजातीचे कल्याण हो. अनाथपिंडक हा तथागतांच्या प्रमुख शिष्यांपैकी एक अग्रणी उपासक व दानदाता होता.
मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया. धन्यवाद. तेरा मंगल, तेरा मंगल, तेरा मंगल होय रे. सबका मंगल, सबका मंगल, सबका मंगल होय रे. साधु साधु साधु. नमो बुद्धाय.